आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
बलुतेदार संघ महाराष्ट्र राज्य शांती सेनेतर्फे सत्तावीस मार्च रोजी जुन्नर तालुक्यातील निमदरी गावात दलित समाजाच्या वस्तीमध्ये होऊ घातलेल्या रस्त्याचे काम काही समाजकंटक यांनी बंद पाडल्याबाबत निमदरी येथे समाजावर झालेल्या अन्यायाबाबत मोर्चा काढण्यात येणार आहे, अशा स्वरूपाचे निवेदन महाराष्ट्र राज्याध्यक्ष नामदेव थोरात यांनी गटविकास अधिकारी जुन्नर यांना दिले आहे. बलुतेदार संघ महाराष्ट्र म्हणजेच शांती सेना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक तसेच गोरगरीब, शेतकरी, वंचित, मजूर, भटके विमुक्त, मागासवर्गीय, बेघर, आदिवासी इत्यादी समाजातील लोकांच्या न्याय व हक्काकरता काम करत असते. निमदरी गावात मागासवर्गीय वस्तीकडे जाणाऱ्या व निधी मंजूर झालेल्या रस्त्याचे खडीकरण झालेले काम बंद पाडले आहे. हे काम निमदरी तालुका जुन्नर गावातील काही लोकांनी समाजकंटकांनी बंद पाडले आहे. ते काम त्वरित चालू न झाल्यास त्या समाजकंटकांवर ॲट्रॉसिटी अन्वये गुन्हा दाखल करण्यात यावा व त्वरित काम मार्गी लावण्यात यावे, नाहीतर सत्तावीस मार्च रोजी मोर्चा घेराव व निदर्शन करण्यात येईल, असा इशारा बलुतेदार संघ महाराष्ट्राचे राज्य अध्यक्ष नामदेव थोरात यांनी दिला आहे. निवेदनाच्या प्रती या जुन्नर तालुक्यातील प्रशासनाला देण्यात आलेल्या आहेत. जुन्नर, आंबेगाव, खेड, पारनेर व इतर तालुक्यातील बलुतेदार संघ कार्यकर्त्यांनी व सदस्यांनी या मोर्चामध्ये सामील व्हावे, असे आवाहन महाराष्ट्र बलुतेदार संघ शांती सेनेचे राज्याध्यक्ष नामदेव थोरात यांनी केले आहे. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, सावरगाव, जुन्नर, पुणे.